बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी पुकारलेलं बेमुदत आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे. प्रशासनानं कामगारांच्या मागण्यांवरती चर्चा करण्याचं आणि दोषींवरती कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. आता हे आंदोलन तीस सप्टेंबरपर्यंत स्थगित करण्यात आलं आहे. प्रांताधिकारी हेमंत निकम व प्रभारी मुख्याधिकारी अरविंद नातू यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर हा निर्णय आंदोलकांनी घेतला. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी यात महत्त्वाची भूमिका बजावली. सावंतवाडीतील कंत्राटी सफाई कामगारांनी त्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्यांसाठी कामबंद आंदोलन आणि बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. कंत्राटदारानं गेल्या चार वर्षांपासून सुमारे पासष्ट लाख रुपयांचा पी एफ अर्थात भविष्य निर्वाह निधी बुडवला आहे. या व्यतिरिक्त किमान वेतन लागू करणं, समान कामासाठी समान वेतन देणं आणि वेळेवर वेतन मिळणं अशा त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. सायंकाळी सात वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होतं. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी देखील यात सहभागी होत कामगारांना न्याय देण्यासाठी लढा दिला. अखेर रात्री उशिरा प्रांताधिकारी हेमंत निकम आणि प्रभारी मुख्याधिकारी अरविंद नातू यांच्यासोबत नगरपंचायत कक्षात कर्मचाऱ्यांसह झालेल्या बैठकीनंतर कामगारांनी हे आंदोलन पंधरा दिवसांसाठी स्थगित करण्याचा निर्णय घेतला. प्रशासनानं या कालावधीत भविष्य निर्वाह निधी बुडवल्याप्रकरणी दोषींवरती गुन्हे दाखल करणे, नवीन टेंडर प्रक्रिया सुरू करणं आदी मागण्या प्रामुख्याने ठेवल्या आहेत. या बैठकीत प्रशासनासोबत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक विलास जाधव, कंत्राटी कामगार संघटनेचे कांबळे, मनसे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर, सुरेश भोगटे, देव्या सूर्याजी, बावतीस फर्नांडिस, निशांत तोरसकर, ॲडव्होकेट राजू कासकर, रवी जाधव, अभय पंडित, संतोष गावस, मनोज घाटकर, दीपक सावंत, प्रथमेश प्रभू, लक्ष्मण कदम आदींसह सामाजिक कार्यकर्ते, सफाई मित्र उपस्थित होते. या पंधरा दिवसात त्यांच्या मागण्यांवर ठोस कारवाई झाली नाही तर तीस सप्टेंबरनंतर पुन्हा बेमुदत आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा कामगारांनी दिला. कामगारांनी पंचवीस सप्टेंबरपर्यंतची मुदत दिली होती, परंतु प्रशासनानं कारवाईसाठी अधिक वेळ मागितल्यानं ती तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे.
मागच्या टेंडरमध्ये तो नगरपालिकेच्या सहमताने झालेला आहे, संगनमताने झालेला आहे. त्याच्यामुळे त्यावेळी जे जे कोण होते त्यांच्यावर त्यांच्यासहित गुन्हा दाखल करा. नुसता ह्या कर्मचारी आणि कोण हे केलं त्याच्यावर नाही, कॉन्ट्रॅक्टरवर, ज्याच्या संपूर्ण साखळी आहे या साखळीवर जेव्हा तुम्ही जाल खोलात आणि तुम्ही जर नाही गेलात तर पुढची तयारी मी केलेली आहे. मी यांच्या वतीने सांगतो, संपूर्ण याच्या खोलात गेल्याशिवाय हा विलास जाधव राहणार नाही. सर्व प्रशासना कोर्टात नेऊन उभा करणार, किती ते दिवस जाऊ दे. तुम्ही हे मान्य करा की हे झालेलं आहे, हे सर्वांच्या सहमताने.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.